अकोला शहरातील हरिहर पेठ भागात दोन गटात तुफान राडा झालाय. या ठिकाणी दंगल सदृश परिस्थिती निर्माण झाली होती. दोन गटात वाद झाले आणि त्याचं रूपांतर दगडफेकीत झालं. यामुळे या अकोला शहरात तुफान राडा झाल्याचं पाहायला मिळत आहे. या घटनेत काही नागरिक तर दगडफेकीत काही नागरिक जखमी झालेत. तर या वादाच्या दरम्यान एक ऑटो रिक्षा आणि दोन दुचाकी देखील जमावानं जाळपोळ केल्याची घटना घडली आहे. घटनेची माहिती मिळताच तात्काळ पोलिसांचा मोठा फौजफाटा घटनास्थळी दाखल झालाय. घटनास्थळी तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. मात्र सध्या या भागात तणावपूर्ण शांतता आहे. तसेच कुठल्याही अफवांवर विश्वास ठेवू नका असं आवाहन पोलिसांनी केलंय. जमाव पांगविण्यासाठी पोलिसांनी सौम्य लाठीचार्ज केलाय. जुने शहरातील हरिहर पेठ येथे ऑटोचा धक्का लागल्यावरून दोन गटात वाद झाले. वादाचं रूपांतर दगडफेकीत झालं. घटनेची माहिती मिळताच जिल्हा पोलीस अधीक्षक बच्चन सिंह हे घटनास्थळी दाखल झाले. तर दगडफेक करणाऱ्या आणि वाहनांची जाळपोळ करणाऱ्या आरोपींचा पोलीस शोध घेत आहेत. दोन गटात क्षुल्लक कारणावरून वाद झाला, त्यानंतर दगडफेक झाली आणि यामुळे या ठिकाणी मोठा तणाव निर्माण झाला. प्रतिनिधी मोहम्मद इजानसह Sameer Sheth, news today twenty four, Akola.
अ, प्रथमदर्शनी माहिती अशी आहे की एक ऑटो चालकाची धडक एक बाईक चालकाला लागली आणि ते दोघेही वेगळे वेगळे विविध समुदायाचे होते. अ, त्याच्या रिएक्शन म्हणून सुरुवातीला एक अ, ऑटो जाळण्यात आला आणि त्याच्यानंतर अ, दोन बाईक अ, जाळण्यात आली. अ, लोकल पोलीस तसेच आर सी पी आणि इतर वरिष्ठ अधिकारी सर्व या ठिकाणी अ, तात्काळ अ, अ, आले आणि सध्या स्थिती नियंत्रणात आहे. आपले फिक्स पॉईंट्स पेट्रोलिंग वेगळे वेगळे ठिकाणी लावण्यात आलेली आहे. आमच्यातर्फे लोकांना अपील आहे की कुठल्याही प्रकारची अफवावर विश्वास अ, ठेवू नये. पोलिसांनी अ, स्थिती कंट्रोल कंट्रोल केलेली आहे.